हाय, हॅलो आणि नमस्कार. आपल्या नवीन आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा टॉपिक ना मी आम्ही कुठे ट्रिपला गेलो होतो हे तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तसेच दोन हजार पंचवीसच्या शेवटी मला छान छान दोन सरप्रायझेस मिळेल मिळाले आहेत. एक म्हणजे सत्तावीस डिसेंबरला आमची फिफ्थ Anniversary होती त्या निमित्तानं, आणि एक दुसरं आहे ते ट्रिपचं. असं दोन आम्हाला म्हणजे Anniversary निमित्त काय gift मिळालं हे तुमच्यासोबत सुद्धा मी शेअर करणार आहे. आणि जे ट्रिप म्हणजे आम्ही प्लॅन केलं नव्हतं, अनप्लॅन अशी ट्रिप होती, तर ती कशी घडून आली हे सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. प्लस ते कुठं गेलो होतं हे सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बरं, डिटेलमध्ये पूर्ण तिथला व्हिडिओ नसेल कारण मी तिथं शूट केलं नव्हतं. काही फोटोग्राफ्स वगैरे आहेत ते तुमच्यासोबत मी शेअर करेन आणि काही एक दोन असे व्हिडिओज असतील ते मी तुमच्यासोबत शेअर करेन. सो तिथं शूट करायचा एकच प्रॉब्लेम होता, सोबत ऋग्वेद होता आणि तिथं कसं सगळं असं मंदिरं वगैरे होती आणि तिथं कुठंच म्हणजे उंच अशा पायऱ्या होत्या आणि ऋग्वेद असा खूप असा कडकडे, खूप ऍक्टिव्ह आहे तो, तर त्याला सांभाळण्यासाठी म्हणजे दोन दोन लागत होते, म्हणजे ऋग्वेदचे पप्पा आणि मी, की कुठे पडेल कुठं धडपडेल ह्या भीतीनं आम्ही मी काय ते शूट केलं नाही. आणि म्हणजे थोडंसं मला काय म्हणतात ऑकवर्ड फील होत होतं कॅमेरा लगेच काढून शूट वगैरे करायचं. सो फोटोग्राफ्स वगैरे आहेत ते तुमच्यासोबत शेअर करेन आणि प्लस कुठे कुठं गेलो होतं हे सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेन. सो छान असं वर्षाच्या शेवटी मला दोन सरप्रायझेस मिळाले आणि एक सरप्राईज तर मला माहिती होतं, एक होतं ते प्लॅन केलंच नव्हतं, म्हणजे वर्षभर होतं मनात तिथं जावं तिथं जावं फिरायला, पण ते काही गोष्टी घडून येत नव्हत्या. सो अचानक असं सरप्राईज मिळालं आणि अगदी छान वाटलं मला ते, कारण एखादी इच्छा आपल्या मनात खूप असते की इथं जाऊ तिथं जाऊ किंवा कुठली पण गोष्ट जर वर्षभर आपण मनात धरून असलं ना आणि अचानक तीच गोष्ट जर घडत असेल तर खूप आपल्याला आनंद होतो. सो त्याच तसंच झालं ट्रिपच्या बाबतीत आणि ती ट्रिप छान घडून आली आणि त्याचं मी सगळं क्रेडिट माझ्या मोठ्या ननंद आहेत दीपाली दीदी, त्यांना देते. का तर त्यांनी अचानक म्हणजे त्यांचं फिक्स होतं जाणं पण आमचं फिक्स नव्हतं आणि अचानक त्यांनी फोन केला आणि आम्हाला त्यांच्या ट्रिपमध्ये हे केलं, इन्व्हॉल्व करून घेतलं आणि त्यांच्यामुळं छान अशी आमची ट्रिपसुद्धा घडून आली. सो ग्रुपमध्ये ट्रिप केल्यालाच एक फायदा आहे की खूप असं मजा करता येते आणि खूप असं छान असे मोमेंट असे आहे ते आपल्या मनात आपल्या डोक्यामध्ये आयुष्यभरासाठी साठून राहतात. सो त्यांच्यामुळे छान अशी आमची ट्रिप झालेली आहे आणि काय काय कुठे कुठे गेलो होतो फिरायला वगैरे आणि Anniversary निमित्त काय मला सरप्राईज मिळालं gift म्हणून हे सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करते. चला बघूया.
तर हे आहे माझं पहिलं सरप्राईज gift. तर दोन तीन महिन्यापासून चाललं होतं करायची नाही करायची, पण शेवटी ऋग्वेदच्या पप्पांनी Anniversaryच्या दिवशी हे बनवून आणलं. तर पहिली माझी एंगेजमेंटची रिंग आम्ही मोडली आणि त्याच्यामध्ये आणखी थोडंसं सोनं घातलं आणि त्यानंतर जरा जास्त वजनाची ही रिंग मी बनवून घेतली. तर पी आणि डी हे आमच्या दोघांच्या नावाचे इनिशियल आहे. तर हे ते ॲड केलं आहे आणि मला डायमंड आवडतात म्हणून डायमंडसुद्धा ॲड केले आहेत. अशी कस्टमाइज अशी रिंग आम्ही बनवून घेतली आहे आणि खूप सुंदर रिंग दिसत आहे. घातल्यानंतर सुद्धा खूप छान दिसते हे रिंग. तर हे सरप्राईज तर मला खूप आवडलं. आता हे दुसरं सरप्राईज, तर हे आहे अलमट्टी डॅम कर्नाटकातील. आम्ही आम्ही चाललो आहे हम्पी बदामीला ट्रिपसाठी. तर Anniversaryच्या दिवशी रात्री अकरा वाजता दिदींचा अचानक फोन आला की चला तुम्हीसुद्धा आमच्याबरोबर ट्रिपला. तर पहाटे पावणे सहा वाजता निघालो आम्ही. तर हे आहे बदामी. हे बदामीतील केव्ज आहेत. तर खूप सुंदर इथं चालुक्यांच्या काळातील ही संस्कृती आपल्याला बघायला मिळते. छान कोरीव काम आहे. हे म्युझियममध्ये ठेवलं होतं गणपतीची मूर्ती. हे स्ट्रक्चरसुद्धा म्युझियममधलं आहे. तर केव्सच्या इथून खाली एक लेक दिसत आहे. तर हे बदामीतील खूप सुंदर असं काय म्हणतात दृश्य आहे. तर हे आहे बदामीतलंच भूतनाथ टेम्पल आणि हे आहे अगस्त्य लेक. अगस्त्य लेकमधलं सुंदर असं सनसेटचा व्ह्यू आहे. तर दुसऱ्या दिवशी आम्ही निघालो आहे हम्पीला. हम्पीमध्ये आल्यानंतर आम्ही जंगल सफारी केली. लहान मुलांसाठी खरं तर आम्ही जंगल सफारी केली. सिंह, त्यानंतर बिबट्या वगैरे खूप प्राणी आम्हाला असं बघायला मिळाले. हे आहेत हिप्पो. त्यानंतर साऊथ इंडियन थाळी आम्ही खाल्ली, चवीलाही छान होती. हे स्नानगृह आहे राणीचं. त्यानंतर हे लोटस महाल आहे. आणि हे बघताय ना, हे आहे हत्ती ठेवण्याचं ठिकाण. याच्यामध्ये हत्ती त्यांच्या काळात ते ठेवत होते. हे विठ्ठलाचं मंदिर आहे ओरिजिनल. त्यात तिथंच म्युझिकल पिलर्ससुद्धा आहेत आणि इथं विठ्ठलाची ही ओरिजिनल मूर्ती इथं होती. हे दगडी रथ आहे जे पन्नास रुपयाच्या नोटवर आहे. त्यानंतर हे विरूपाक्ष टेम्पल आहे. हम्पीतलंच हे अंजनाद्री पर्वत आहे जिथे हनुमानाचं जन्मस्थळ आहे. त्यानंतर आम्ही तुंगभद्रा नदीतील बॅकवॉटरमध्ये हे बांबूच्या बोटीतून आम्ही राईड घेतली आणि खूप अशी मजा आली. हे दुसरे हे ऋग्वेदचे पप्पा आहेत आणि छान असं व्ह्यू आहे.
तर आत्ताच तुम्ही बघितलं की आम्ही कुठे गेलो होतो फिरायला, खूप अशी मजा केली, मस्ती केली. तर अशा भारतातील काही असं नाविन्यपूर्ण किंवा खूप असे प्राचीन, खूप असं जुने अशी ठिकाणं आहेत, ते तुम्ही <coughs> नक्की एक्सप्लोअर करा. एकदा तरी तुम्ही तिथं जाऊन नक्की भेट द्या. आपली संस्कृती काय होती किंवा जे जे काही गोष्टी असतील म्हणजे इतिहासात ज्याचं नोंद झालेली आहे, म्हणजे त्याची नोंद युन हम्पी बदामीची जी आहे ती युनेस्कोमध्ये एक प्राचीन एक हिस्टॉरिक प्लेस म्हणून त्याची नोंद आहे. सो आपल्याला अभिमानाची गोष्ट आहे की ती आपल्या भारतामध्ये आहे आणि आयुष्यातून एकदा तरी येऊन हम्पी बदामीची तुम्ही ट्रिप करा आणि नक्की तुम्हाला मजा येईल, नक्की तुम्हाला आवडेल. खूप खूप अशा सुंदर सुंदर अशा गोष्टी आहेत किंवा म्हणजे जे काही त्याचे अवशेष आता शिल्लक राहिलेले आहेत ते सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. प्लस त्या काळातील म्हणजे इतक्या प्राचीन काळात सुद्धा किती सुंदर त्या मंदिरांवरती काम केलेलं आहे, किती सुंदर सुंदर गोष्टी माणसाने घडवलेल्या आहेत, हे सुद्धा तुम्हाला बघण्याची संधी तुम्हाला मिळेल. सो आजच्या ब्लॉग पुरतं एवढंच. ब्लॉग आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि असेच आपले छान छान व्हिडिओ नक्की पाहत राहा.